महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. कॉल सेंटरमध्ये काम करणाऱ्या शुभदा केदारे या तरुणीवर धारदार शस्त्रानं वार केल्याची धक्कादायक घटना पुण्यातून समोर आली. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या मदतीनं आरोपीला अटक केली आहे. कृष्णा कणोजिया असं आरोपीचं नाव आहे. पोलिसांच्या चौकशीत आरोपीनं अजब खुलासा केलाय आणि या प्रकरणाला वेगळं वळण मिळालंय. पुण्यातील ही धक्कादायक घटना आर्थिक वादातून झाल्याची माहिती पोलीस तपासातून समोर आली. दोघंही एकाच कंपनीत कामाला होते. शुभदानं आरोपीकडून बरेच पैसे उसने घेतले होते. वारंवार कारणं सांगून ती ते पैसे देण्यास टाळाटाळ करत होती. शुभदानेच त्याच्या विरोधात खोटी पोलीस तक्रार केली, ज्यामुळे पोलिसांनी त्याला समज दिली होती. या सगळ्याचा राग मनात होताच. कसंही करून पैसे मिळवायचे हे आरोपीच्या डोक्यात होतं. शुभदानं आरोपीकडून काही ना काही कारण सांगून पैसे उसने घेतले होते. मागच्या 2 वर्षात तिने तब्बल 4.5 लाख रुपये घेतले होते. कृष्णाला स्वतःच्या डोळ्याची शस्त्रक्रिया करायची होती, त्यासाठी पैशांची आवश्यकता होती. त्यामुळे तो आपले पैसे परत मागत होता. या दरम्यान शुभदानं कारण सांगून पैसे देण्यास टाळाटाळ केली. अखेर संतापलेल्या आरोपीनं शुभदाचं घर गाठलं आणि तिथे चौकशी केली. त्यानंतर जे समजलं त्यानं तळपायाची आग मस्तकात गेली. शुभदाच्या वडिलांनी कसले ऑपरेशन नव्हते, मग तिनं पैसे कसले घेतले असे प्रश्न उपस्थित केले. त्यानंतर डोक्यात चक्र फिरले आणि आपल्याला खोटं बोलून फसवलं गेलं हे लक्षात आलं. ती पैसेही परत देत नसल्यानं सतत वाद होत होते. याच दरम्यान शुभदानं पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात त्रास देत असल्याची तक्रार दाखल केली. शुभदा मंगळवारी कामाला जात असताना WNS कंपनीच्या पार्किंगमध्ये आली. त्यावेळी चिडलेल्या कृष्णानं धारदार चाकूनं तिच्या हातावर 5 वार केले. हल्ल्यात शुभदा गंभीर जखमी झाली. जास्त रक्तस्राव झाल्यानं तिचा मृत्यू झाला. ही घटना घडली तेव्हा बघ्यांची गर्दी जमली होती. मात्र कोणीही शुभदाला वाचवायला पुढे सरसावलं नाही. आरोपीनं पोलीस चौकशीत अजब खुलासा केलाय. आरोपी म्हणाला, तिचा जीव घेण्याचा माझा काही एक उद्देश नव्हता. मी शुभदाला 4.5 लाख रुपये उसने दिले होते. ते पैसे वारंवार मागूनही परत देत नव्हती. तिला चाकूचा धाक दाखवल्यानंतर कंपनीतील अधिकारी, पोलीस माझी दखल घेतील आणि माझे पैसे मला परत मिळतील असं मला वाटलं. मी चाकून हातावर वार केले, पण या हल्ल्यात तिचा मृत्यू होईल असं वाटलं नव्हतं, असा अजब दावा आरोपीनं केलाय. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. त्यानंतर कोर्टात हजर केलं होतं. कोर्टानं आरोपी कृष्णा कणोजी याला पोलीस कोठडी सुनावली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.